हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे, हे दवाखान्यात पहिला दिवस आहे. चाललेलो आहे मी आता. संध्याकाळचा 6 वाजलेला आहे आणि इकडं मी आणि बाबा ह्यांनी चाललेलो आहेत, कारण मी व्हिडिओ 2 दिवसाला काय टाकलं नव्हतं. आता दोन दोन व्हिडिओ टाकलेला आहे, लॉंग, शॉर्ट. चला, इकडं आम्ही चाललेलो आहे दवाखान्यात. त्यांना 2-3 दिवस तापच येत होते. मग 3 दिवस कोर्स करायला सांगितलं सलाईनचं. त्यासाठी मी आणि त्याने चाललेलो आहे गावात. संध्याकाळी आता यायला ना आम्हाला खूप उशीर होणार आहे. तर आता दवाखान्यात आलो आहे मी आणि त्यांना सलाईन लावलेलं आहे. बाबा इकडे मी बसलेलं आहेत. आणि हे दुसऱ्या दिवशी पण म्हणजे तिसऱ्या दिवशी, ते दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी दुसऱ्या, आता तिसऱ्या दिवशी ते आम्ही दवाखान्यातनं आलो इकडं आणि येऊन त्यांना आणि परत स्वयंपाक केला मी, कारण पाहुणे पण येणार होते तेव्हा. बघा, इकडं आत्या म्हणजे माझ्या पप्पाची बहीण आहेत बघा. आणि ते पांढरी साडी नेसलेलं आहे ते आमचे काकी आहेत. काकी म्हणजे मम्मीची जाऊ. आणि हे तिघे माझ्या आत्या आहेत. त्यांना स्वयंपाक केलं येऊन. सकाळी थोडं स्वयंपाक करून गेलतो मी आणि परत येऊन स्वयंपाक केलं आणि त्यांना जेवायला वाढलं. माझं तर खूप धावपळ झालं. बघा, केवढा पसारा पडला आहे. अजून माझं धुणं भांडी सगळं तसंच पडलेलं आहे. माझं तर पाहुणे येत्यात, एक दोन नाही, चार चार पाच पाच जण एकदमच यायला लागल्यात. आणि मला काय त्यांनी सकाळी सांगितलं तर मी लवकर स्वयंपाक त्यांनी करून ठेवतो. त्यांनी तर अचानकच यायला लागल्यात. मला तर गोंधळ उडायला लागले आणि दोन दोन वेळा स्वयंपाक करायला लागतं आणि धुणं भांडी, दवाखान्याला जायचं, हे ते सगळं माझं लोड व्हायला लागलं आहे. बघा, इकडं धुणं भांडी आता करायला मला वेळच होणार आहे. परत भेटूया पुढे.